जालना वाहतूक पोलिसांनी दुचाकी चालवणाऱ्या तीस अल्पवयीन मुलांना पकडून कारवाई केली आहे दुचाकी वाहन चालवणारे सर्व मुलं अठरा वर्षाखालील वयोगटातील आहेत जालना वाहतूक पोलिसांनी अठरा वर्षाखालील वाहनं चालवणाऱ्या मुलांवर कारवाई करण्याची मोहीम सुरू केली आहे त्यामुळे आज पकडलेल्या मुलांच्या पालकांना बोलावून पोलिसांनी समज दिली यापुढे अल्पवयीन मुलं वाहन चालवताना दिसल्यास कडक कारवाईचा इशारा वाहतूक पोलिसांनी दिला आहे पोलिसांनी पालकांना ठाण्यात बोलवून समज दिली असून यापुढे कडक कारवाई येणार असल्याचा इशारा पोलिसांनी पोलिसांनी दिल्याची माहिती पत्रकारांना दिली आहे जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालवताना होणारे अपघात आणि यामध्ये होणारे नुकसान यावरून आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार सर अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर व जालना विभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार व सूचन सूचनेनुसार आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालवण्यासंबंधाने मोहीम राबवण्यात आली त्यानुसार आम्ही वाहतूक शाखा जालना शहर यांच्या वतीने जालना शहरात आज रोजी सकाळपासून सात वाज्यापासून अल्पवयीन वाहन चालनाच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली असून त्यामध्ये तीस अल्पवयीन मुले जे अल्पवीन आहे अठरा वर्षापेक्षा कमी वय अशी मुलं आम्हाला वाहन चालवताना मिळून आले म्हणून त्या मुलांचे वाहने आम्ही कार्यालयाला डिटेन करून त्या मुलांचे पालक यांना कार्यालयात बोलून त्यांना योग्य ती समज दिली मुलांनासुद्धा योग्य ती समज दिली अशा तीस वाहनावर आपण मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे परत जर मुले ही मुले किंवा इतरही कोणी अल्पवयीन वाहन चालवताना मिळून आल्यास त्यांच्या विरोधात दोषारो पत्र पाठवण्यासारखी कारवाई आम्ही करणार आहोत आता सध्या कारवाई आ, चालू आहे त्यामुळे आता सध्या फायनल आकडा सांगणं थोड्या वेळाने सांगता येईल اشتركوا